नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण बनवणार झुकणीपासून झुकणीची थालीपीठं किंवा झुकणीचा चिला. तर त्यासाठी आपण हिरवी मिरची ते वाटून घेणार आहोत. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण या सर्व वस्तू आपण मिक्सरमध्ये टाकून छान असं याचं वाटण करून घेणार आहोत. अगदी बारीकही नाही, अगदी जाडही नाही. तर आता आपण सर्व मिरची वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये टाकून. तर त्यानंतर आपण झुकणीचे दोन भाग करून ही झुकणी किसून घेणार आहोत. तर किसण्यासाठी आपण आपल्या घरातल्या किसणीचा वापर करणार आहोत. अगदी जाडही नाही, अगदी बारीकही नाही, मीडियम किसणीच्या साहाय्याने आपण सर्व झुकणी किसून घेणार आहोत. तर ही रेसिपी आपण वजन कमी करण्याच्या, तुम्ही वजन कमी करत असाल तर ही रेसिपी अगदीच उत्तम अशी आहे. पूर्णपणे याच्यामध्ये सर्व प्रकारचे प्रोटीन्स आपल्याला भेटतात, त्यामुळे आपले पोट भरल्यासारखे राहते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व किसणीच्या साहाय्याने झुकणी किसून घेणार आहोत. चवीला अगदीच छान असे हा चिला लागतो आणि झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर त्यामध्ये आपण सर्व पिठे टाकून घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम डाळीचं पीठ, त्याच्यात तांदळाचं पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ, याच्या सर्व पिठांचा आपण वापर करणार आहोत. तुमच्याकडे हवं असल्यास अजून पिठं देखील तुम्ही याच्यावरती वापरू शकता. तर आपण सर्व वाटलेली मिरची याच्यामध्ये घालून घेणार आहोत. झटपट अशी तयार होणारी अगदीच पोटभरीची अशी ही रेसिपी आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, आपण हाताच्या साहाय्याने या सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे पाण्याचा वापर करणार नाही, कारण झुकणीच्या मुळातच पाणी असते, त्यामुळे झुकणीच्या पाण्यामध्ये त्याचं सर्व पीठ तयार होणार आहे. तर आपण तव्यावरती थोडेसे तेल घालून याच्यामध्ये आपण तो चिला टाकून घेणार आहोत. तर आता आपण हाताच्या साहाय्याने तव्यावरती चिला टाकून घेणार आहोत. हाताला थोडे पाणी लावून तव्यावरती पसरवून घेणार आहोत.
थोडं थोडं पाणी घालून याचा आपण पातळ असा चिला तयार करून घेणार आहोत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुम्ही झुकणी कशा पद्धतीने खाता तेही मला कमेंट करून सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुमच्या नवनवीन आयडिया सांगण्यासाठी मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान असा आपला हा चिला तयार झालेला आहे. तर आता आपण हा दोन्ही बाजूनी छान असा खरपूस असा भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता वरची साईड आपली आता पूर्णपणे हे झालेली आहे. तर आपण आता तो उलट करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण उलटून पलटून तो छान असा भाजून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही एक बाजू आपली छान अशी भाजलेली आहे. दुसरी बाजू देखील आपली खरपूस अशी भाजलेली आहे. छान अशी परत एकदा उलट पलट करून आपण छान असा हा भाजून घेणार आहोत. छान अशी तांदळाच्या पिठामुळे याला अशी छान अशी कुरकुरीत अशी चव येते व चवीला अगदीच असा भन्नाट असा ही चिला लागतो. तर तुम्ही नक्की हा चिला नक्कीच तयार करून बघा, कमेंट करून मला नक्की सांगा कसा झाला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मला सर्वप्रथम येईल व माझ्या सर्व रेसिपी तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आता आपण दुसरा देखील टाकून घेणार आहोत. तर माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे देखील मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही दिलेल्या सपोर्टबद्दल खूप खूप धन्यवाद. तर ही रेसिपी वजन कमी करण्यासाठी अगदीच उत्तम अशी रेसिपी आहे. तुम्ही देखील वजन कमी करायच्या मार्गावर असाल तर ही रेसिपी नक्कीच तयार करा आणि नक्की खा. अगदीच सर्व प्रोटीन्स तुम्हाला याच्यातून भेटतील व तुमचं वजन होण्यात कमी करण्यास मदत होईल.